मित्रांनो नमस्कार. Vastutathastu YouTube चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत. तुम्ही हे चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट्स करा. अक्षय तृतीयेचा सुंदर व्हिडिओ आज तुम्हाला मिळणार आहे. अक्षय तृतीयेला तुम्ही काय करायचं आहे आणि काय करायचं नाही आहे. चैत्र महिन्यातला हा एक दुसरा महत्त्वाचा एक शुभ मुहूर्त जो 3.5 मुहूर्तापैकी एक आहे, असा हा अक्षय तृतीया. पहिली गोष्ट लक्षात ठेवा, अक्षय तृतीया म्हणजे कोणती अशी तिथी आहे जिचा क्षय होत नाही, ती अक्षय तृतीया. या दिवशी काय करावे काय करावे नाही याची सगळी माहिती आज आपल्याला मिळणार आहे. आणि अक्षय तृतीया आपण सुंदरपैकी छान शास्त्रीय पद्धतीने साजरी करणार आहोत. पहिली गोष्ट अशी आहे मित्रांनो की ज्या तिथीचा क्षय होत नाही, अक्षय तृतीया. तिसरी जी तिथी आहे त्याला तृतीय म्हणतात. आणि ज्या तिथीचा क्षय होत नाही आणि या दिवशीचा गुण असा सांगितला जातो की या तिथीला तुम्ही जे सुरू करता ते कधी क्षय होत नाही. त्यामुळे आपल्याकडे नंदा, भद्रा, रिक्ता अशा या ज्या तीन तिथी आहेत याला देखील काही वर्ज, काही गोष्टी कराव्या, काही तिथीला खूप महत्त्व आहे. यामध्ये हे अक्षय तृतीया. आता यात पहिली गोष्ट काय ती तुम्हाला सांगतो. तुम्ही काय करायचं आहे तर अक्षय तृतीयेला सोनं खरेदी करायचं आहे. आमच्याकडं पैसेच नाही आहेत, आम्ही कुठे खरेदी करू? 1 ग्रॅम गुंजभर जरी सोन्याचा मणी घेतला तरी तो क्षय न होणार आहे. त्यामुळे अक्षय तृतीयेला सोनं घेतलं जातो, धातू घेतला जातो. अक्षय तृतीया, गुढीपाडवा आणि दसरा हे 3.5 मुहूर्तापैकी असे सण आहेत ज्या दिवशी मुंज, विवाह, वास्तुशांत, भूमिपूजन, गृहप्रवेश सोडून सगळ्या कामासाठी जबरदस्त आणि स्ट्रॉंग दिवस अक्षय तृतीया तर अजूनच भारी. तुम्ही घराचं पोझिशन घ्यायचंय अक्षय तृतीयेला घेऊ शकता. तुम्ही वास्तू बुक करताय, नक्कीच कार, टू व्हीलर, नवीन मोबाईल, नवीन ॲक्सेसरीज, नवीन काहीतरी गोष्टी आयुष्यात करताय, अक्षय तृतीया खूप भारी क्षण. या दिवशी मोबाईल नवीन घेतला तर तो लवकरच आपला खराब होणार नाही. आपण कोणतीही कार घेतली अक्षय तृतीयेला, टू व्हीलर घेतली तर ती दीर्घकाळ चांगला परफॉर्मन्स देणार आहे. अक्षय तृतीयेला तुम्ही नवीन काम केलं, नवीन सुरुवात केली तर हा सर्वात भारी आणि चांगला मुहूर्त आहे. अक्षय तृतीया क्षयच होत नाही, म्हणजे यामध्ये कधीही केलेल्या अक्षय तृतीयेच्या गोष्टी ज्या आहेत ते दीर्घकाळ चालतात. लॉंग ड्युरेशन खूप चांगलं आहे. त्यामुळे अक्षय तृतीयेला मित्रांनो शुभ कार्य नक्कीच करा. आता महत्वाची गोष्ट, सोनं घेतो मग चांदीची भांडी घ्यायची घ्या.
सोन्याच्या खालोखाल चांदी आहे, पण थोडं तरी सोनं खूप गरजेचं आहे. आणि मग तुम्ही त्याच्यावर चांदी, इतर अलंकार, काही तुम्हाला इतर वस्तू आहेत त्या नक्की घेऊ शकता. पण मित्रांनो, नक्कीच घरासाठी चांगल्या चांगल्या गोष्टींची प्लीज खरेदी करा बरं का. कारण काय होतो, आयुष्यभर नुसतं कमवतोय गमवतोय कमवतोय गमवतोय, हे आपलं चालू असतं. पण स्वतःसाठी कधी घेणार? कपडा, मोबाईल, शूज, काय गळ्यातलं, कानातलं, नाकातलं, काहीतरी गृह उपयोगी, फ्रीज घेतला, वॉशिंग मशीन घेतलं, डायनिंग टेबल घेतला, खुर्च्या घेतल्या, कुछ तो खर्चा करो यार अपने ऊपर. आपण नुसतं सकाळ झाली, संध्याकाळ झाली, दिवस दिवस राबतोय, पण आपल्यासाठी काय करतोय? मग अक्षय तृतीया खूप चांगला मुहूर्त आहे बरं का. चष्मा बदलायचा आहे, स्वतःसाठी तुम्हाला घड्याळ घ्यायचंय, खूप छान मुहूर्त. त्यामुळे मी अजून काही सांगायची लिस्ट काढायची गरज नाही, उगाच व्हिडिओचा वेळ वाढतोय अक्षय तृतीयेला. मग आता दुसरी गोष्ट काय, लक्ष्मीसाठी, लक्ष्मी आगमनासाठी आपल्याला अजून एक गोष्ट करायची आहे, ती म्हणजे क्षयन होणारी अशी सुंदर वास्तू तथास्तू स्पेशल श्रीयंत्र स्थापना. कारण मी काय सांगितलं, क्षय होत नाही. सोन्यासारखाच हा धातू आहे ब्रास म्हणजे पितळ. या पितळेचं सुंदर श्रीयंत्र वास्तू तथास्तूचं लवकरात लवकर घरी ऑर्डर, घरपोच ऑर्डर करा. अक्षय तृतीयेला स्थापन करा. वास्तू तथास्तू ऑफिसमधनं सुद्धा घेऊन जा. या दिवशी या श्रीयंत्राची केलेली स्थापना आणि पूजा कधीही क्षय होत नाही, बहुलाभ मिळतात. त्यामुळे स्पेशल ऑफर चालू आहे. या श्रीयंत्राबरोबर आपल्याला हे संपूर्ण किट दिलं जात आहे. यामध्ये खूप भारी आणि महत्त्वाच्या वस्तू भेट म्हणून आहेत. श्रीयंत्र कसं स्थापन करायचं, श्रीयंत्रामध्ये कोणत्या गोष्टी आहेत, कशी पूजा करायची आणि याचे लाभ काय, त्याची सगळी माहिती यामध्ये दिलेली आहे. ऑफर चालू आहे, श्रीयंत्र स्थापन करा वास्तू तथास्तूचं आणि चमत्कार बघा वर्षभरामध्ये तुमच्या आयुष्यामध्ये किती सुंदर फायनान्शियली फरक पडतोय. कारण अष्टलक्ष्मीचं वरदहस्त ज्या श्रीयंत्रामध्ये आहे ते हे स्पेशल वास्तू तथास्तू श्रीयंत्र छान भरीव आहे, ब्रास आहे, कुठे कसं स्थापन करावं ह्याची सगळी माहिती दिली आहे. अक्षय तृतीयेची दुसरी बाजू तुम्हाला सांगतो. सोनं नाणं घ्या, चांदी घ्या, सगळं घ्या. या दिवशी आपल्या पितरांना, आपल्या गेलेल्या गतव्यक्तींना स्मरण करणे आणि त्यांना एक उत्तमपैकी अन्नदान करण्यासाठी आपले जे गुरुजी आहेत त्या गुरुजींना कलश म्हणजे कुंभदान केला जातो. आता चालू या सीझनमध्ये असणारं फळ म्हणजे आंब्याचं दान दिलं जातं. वस्त्र, धन आणि अन्न आणि कुंभ या सगळ्यासहित जे जमतंय ते तुमच्या गुरुजींना घरी बोलवा आणि अक्षय तृतीयेला हे दान करा.
याचबरोबर कुणी गरजू व्यक्ती असेल त्याला भोजनास पैसे द्या, कुणी गरजू व्यक्ती असेल त्याला अन्न द्या, कुणी गरजू व्यक्ती असेल तर फक्त त्याला वस्त्रदान नको आहे किंवा इतर इतर कोणत्या वस्तू दान नाही करायच्या आपल्याला अक्षय तृतीयेला, फक्त पोटभरीचं त्या भिकाऱ्याला, त्या गरीबाला, रस्त्यावरती गरजू असतात त्यांना नक्की द्या. अन्नदानासारखे पुण्य नाही, हे लक्षात घ्या. आता आपल्या घरामध्ये आपण नक्की अजून काय करायचंय तर या अक्षय तृतीया मित्रांनो जबरदस्त हा महत्त्वाचा सण आहे. कशाचा? 3.5 मुहूर्ताचा. घर लखलखीत स्वच्छ करा, घरातल्या जाळ्या जळमट काढा, अडगळ भंगार बंद पडलेल्या वस्तू काढून टाका, घर सुंदरपैकी मस्तपैकी करा. आणि याचा लाभ तुम्हाला काय होणार आहे, कारण लक्ष्मी घरामध्ये येते. अष्टलक्ष्मीचा वरदहस्त या श्रीयंत्राद्वारे आपल्याला मिळतोय वास्तू तथा तुझ्या, आणि त्या दिवशी आपण ते स्थापन करतोय. असलेल्या श्रीयंत्रावरती सुद्धा तुम्ही हे पूजा करू शकता. आणि जाता जाता या बाबतीत तुम्हाला एक सुंदर माहिती अशी देतोय मित्रांनो की हा 3.5 मुहूर्तापैकी एक सुंदर क्षण असल्यामुळे तुम्ही तुमच्या शॉपचं ओपनिंग करू शकता, ऑफिसमधल्या नवीन सेक्टरचं ओपनिंग करू शकता, कोणतीही वस्तू वास्तू विकत घेऊ शकता. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की तुमच्या कुटुंबियासाठी काहीतरी सुंदर तुम्ही या दिवशी नक्की करू शकता. तर अशी ही सुंदर अक्षय तृतीया मित्रांनो नक्कीच याचा फायदा घ्या आणि अक्षय तृतीयेला हे वास्तू तथास्तु श्रीयंत्र लवकरात लवकर घरपोच ऑर्डर करा. ऑफिसचा नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिला, याची किंमत सुद्धा लिहिली आहे 9021 900 600. श्रीयंत्र स्थापना करा आणि अजून भरपूर प्रॉडक्ट मागवा. Vastutathastu.com या वेबसाईटला भेट द्या. व्हिडिओ कसा वाटला? आपल्या सगळ्यांना अक्षय तृतीयेच्या हार्दिक शुभेच्छा आणि शुभाशीर्वाद. शुभ.